आज पूर्ण Ground रिकामं होतं.
तर रामकृष्ण हरी मंडळी.
तर आज आम्ही जाणार होतो ग्राउंडवर रनिंग करण्यासाठी. त्यासाठी मी, पवन, स्वराज आम्ही निघालो ग्राउंडकडे. आणि जाताना या बाबाने बघा सकाळी 6 वाजताच कशी दुकान उघडली. आपण तिथून डायरेक्ट ग्राउंड जवळ आलो आणि व्ह्यू तर बघा किती छान होता. आणि येऊन बघितलं तर काय पूर्ण Ground मोकळा होता. ते का? कारण आज होता रविवार. काय मग आम्ही केली आमची रनिंग चालू. रनिंग करून झाली होती, मग म्हटलं थोडा वॉर्मअप पण करावं. मग वॉर्मअप पण आपण करून घेतला. वॉर्मअप पण झाला होता ना, आपण तिथून जात होतो तेवढंच स्वराजला एक छोटंसं नारळ दिसलं, मला ते पाहिजे, त्याला ते तोडून दिले. आणि स्वराज म्हणाला आता माझी बॉलिंग बघ. बॉलिंग केली पण कुत्रं तर काही पळालंच नाही. आणि मग तिथून आपण डायरेक्ट आलो व्यायाम करण्यासाठी. आपला व्यायाम ते करून झाला होता. मग काय किती छान प्रकारे सनसेट आला. मग सनसेटचा थोडा आनंद घेतला आणि मग निघालो आपण आपल्या घराकडे. मग काय आपण घरी आलो. तर मी आता आंघोळ ते करून झालो आहे रेडी. तर मी आता जात आहे शॉप ओपन करण्यासाठी. मग काय आपण शॉपवर आलो. मग आपण शॉपचे सर्व लॉक ओपन करून घेतले. मग काय शॉपसमोर आपण साफसफाई करून घेतली आणि शॉपमधलं सामान बाहेर लावून घेतलं. काउंटर पण पुसून घेतलं, पुढचा टेबल पण पुसून घेतला. मग आपण अगरबत्ती ते लावून घेतलं आणि नाश्त्यात बनवलेले होते पराठे. मग पराठे खाल्ले. पराठा खाऊन आपण शॉपवर आलो. पराठेने तर काही पोट भरलं नव्हतं. मग घरी येऊन जेवण केलं. जेवण करून आपण शॉपवर आलो. आता म्हणलं जेवण ते सगळं करून झालं, तर थोडा अभ्यास करावा. तर मग अभ्यासाला बसलो. अभ्यास करून खूपच जास्त बोर झालं, मग चहा बिस्किट खाल्ले. मग काय 5 वाजलेत, म्हणलं बाहेरची साफसफाई पण करून घेऊ. काउंटर पण पुसून घेतलं आणि पुढचा टेबल पण पुसून घेतला. आणि 9 पण वाजले होते. मग शॉप पण आता क्लोज करायचा टाइम झाला होता. मग सर्व सामान मध्ये घेऊन टाकलं. मग काय आपण शॉपचे सर्व लॉक लावून घेतले. ब्लॉग आवडल्यास ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.